आता चपात्या तुम्ही खाताय. झाल्या बघा, झाली चपाती.
आणू, स्वयंपाक झाला का तुझा?
होय.
मला जेवाय वाढ बाय.
कांदा बिंदा सगळं चपाती बिपाती केलं ते.
ताटात वाढून आणा जेवाय.
आज आमच्या मोनाचा वाढदिवस आहे बघा. ह्या मोनाचा.
अंट्या, ए अंट्या, चला फिरायला. अंटो, चला फिरायला. उठा उठा उठा, उजाडलं उजाडलं. पळा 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 पळा, कुत्री पळायला लागली. चला आका उठव. आका कुठं आहे? आकाला उठव, उठव आकाला. चल म्हणा फिरायला. बघितलं आका आहे, आका आका, आकाला उठव, आकाला उठव.
काका उठली.
आज तू येणार.
चल म्हणा.
बाबा, तुम्ही बसाल पळून पळत.
चल. पळत नाही.
बापराव उठला का? उठ की का झोपला आबा पशी तसाच.
आता सगळे उठले.
चला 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 चला, उशीर होतोय, उठा. आणट्या माझं सगळ्याच्या आधी कसं उठते बघा.
मी उठली.
आणट्या म्हणून तर आणट्या उठतंय या. त्याला म्हणा पुरगी जागसूद असती. चल म्हणते, काढ म्हणते, रगत न पाय, चल म्हणते. दोघती किती हुशार आहे बघ. चला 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 चला. चपल्या कुठे आहेत बघा. जे दमान उतरा. चप्पल तुझी बघ कुठं आहे बघ, असेल खाली.
इथं.
आहे का? दमान उतरा, पायऱ्याहून दमान उतरा. दमान दमान. अंको तिला की खाली का? अंको तिला की खाली.
चप्पल तिथे.
हा, तिला खाली सोडा ती, सोड खाली.
जाते इथनं खाली.
नाही, ती चप्पल गावच तर हुडकते. हा, चप्पल ती म्हणतीय. सवाची सवाची उलटी होते बाय ती. सवाची चप्पल घाल, त्या पायात घालते. सवाची घाल की सवाची. आणू, ती ती त्या चप्पल घालत्यात. ती काढ, ती त्या त्या पायात घाल. हां, काढ ती. शानी आहे बाय माझी. हां हां, काढ आता. हां, उलटी लाव सवय. हां, आता घाल. हां, शाब्बास.
चला उठके अंकुते, चला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा कसं दिसतंय सकाळ सकाळचं वातावरण. आमच्या म्हशी बिशी निघालो बघा आपल्या आपल्या ड्युटीला फिरायला. काकाला आज काकाला चालत नाही का, पळत नाही का? अन्न आज पळत नाही का? हा <laughs> का ग बाई आज काकाला वे चुल्ली बघ आता अनुला खाली आणि आता लागली चालायला. चप्पल चप्पली करते का पंचानही झाले. दगड गेलाय, दगड काढते चपली, दगड गेलाय. चप्पल काढ म्हणा तिला.
चप्पल काढ.
आहे का?
नाही.
हां घाल घाल डबल.
घाल.
हां चला.
धर.
नाही चालते ती हाताला. हां चला पुढं चला, रस्त्याने चला. इकडे इकडे आणू, इकडे इकडे. अरे तिला पुढे जाऊ द्या.
आज आमच्या मोनाचा वाढदिवस आहे बघा. ह्या मोनाचा.
मोना तुला वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा.
पप्पा मी तर तुमच्या आधी आधीच्या आधी दिलं.
मी बिन दिले ना बाई तुला. आज आणतो केक. हो आणतो केक आणायचा का?
फोटो शूट करा. फोटो.
हा फुगा आणायचा बे.
फुगा म्हणते.
अजून काय काय आणायचं?
केक, पुन्हा चॉकलेटचा एक पुडा,
बर बर आणू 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 मोनासाठी. हा चला.
पुन्हा 1 किलो 1.5 किलोचा केक, मोठा दे, मोठा मोठा मोठा
किती जाणार आणता? किती किती जाणायचा? 2. चला बर बर चला चला चला.
2 किलोचा आणा.
खाणार का तुम्ही? चला. आका तो खाणार का? आको तो खाणार का? चला.
आता आम्ही रस्त्याला लागलोय बघा.
कसलं मस्त वाटायला लागले रे. ह्या रस्त्यापासून 2 किलोमीटर आम्ही जातो बघा. अशी मस्त झाडं बिडं आहे ती बघा. उन्हाळ्याची सकाळ सकाळ. तुम्ही जाता का नाही सकाळ सकाळ? जात जावा लागा ना फिरायला. या धर्तीवर आपण पुन्हा नाही बघा, अजिबात पुन्हा नाही फिरायला.
पुन्हा तिकडचे पुण्याचे ते माणसं ते मामा ते फिरतच नाही ती.
चला. होय. अंकिता, तुला आठवते का या रस्त्याने आई तू मी यायचो, मोनाला घेऊन आलतो.
फोटो काढला होता.
पाऊस पडला होता ना, आई ही आलतो आपण, आठवते का तुला? आणि त्याच्यानंतर आई वारलीच बघ एक 8-15 दिवसानं. लय अवघड आहे ग माणसाचं आयुष्य, लय अवघड आहे. कधी कोणाचा शेवट होईल सांगता येत नाही. त्यामुळे हाय फिरायचं मस्तपैकी.
पप्पा, इथं तो गाडी साप नाक शिरला होता.
पुढं पुढं.
पप्पा.
वाव. सापवी हा तुला धावला होता मी हाय ना घरी आहे ना तुला त्या मोबाईलात बघितलेलं आहे ना. चिमणी बघितली आहे ना. हा.
आमचं घर बांधून झालंय आज. आज सगळं होतंय आणि आज पार्टी करायची खायची.
आज आपल्या घर बांधून पूर्ण होतंय.
अजून खिडकी दरवाजा हेच झालतं का?
नाही ना, इकडं पुढं. चला चला चला.
नाग इथं नाग आलता.
नाग नाग इथं गाडी.
इथं गाडी वालता.
हो का, ह्या ठिकाणी इथनं ह्या बांधावनं सोडणाऱ्याला माझी गाडी इथं उभा होती, उभा होती. मग म्या गाडी दिली सोडून, मला फणी हाणतात. हा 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 मी दिलं सोडून, मग पुन्हा गाडी त्याच्या अंगावती गाडी शिरला.
इथं गाडी होती मोठी.
मग पुन्हा एक साप धरणाऱ्या माणसाला बोलवलं, 500 रुपये देऊन हे केलं. चला.
तुम्हाला कसं माहिती नंबर?
नंबर लगेच. बापराव पुढं कुठे गेलाय?
पप्पा.
चला चला, पळा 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 जरा. व्यायाम करायच्या जागेला जाऊन थांबायचं सगळ्यांनी. व्यायाम जा करायच्या जागेपर्यंत पळा. चला, ती चप्पल घेतली दीदी, उठा दीदी, चप्पल घेतात. दीदी चप्पल सोडून पळाली या. घे हातात. ओके ते एक आहे, ओके ते एक आहे, ओके ते एक आहे. चला चालत जाऊ. ती दोघी गेले पळत आहे ना ग बाई. चप्पल तू पळणार पुढे वे. बर बर.
हं. तू बापूची तुझी शर्यत लावूया का? पळायला का? बापून दोघं पळता का? शर्यत लावू का? हा मग चला. हा
मानू आता.
हा लय मारू त्याला वे. <laughs> वो
पप्पा माझे खाल्ले ते.
काय खाल्लं? ऊस खाल्लं तुझा वे. हा काल तुझा ऊस खाल्ला आहे ना बापून. तर मित्रांनो काय झालं बघा, अनुच्या हातातला ऊस खाल्ला हिसकावून काल बापून.
तिला दिला आणि तुम्ही नवीन दिला ती खात होती, ती संपला, पुन्हा तिला मारायला लागली.
होय, ती काल दिवसभर म्हणत होतं माझा ऊस खाल्लाय बापून, त्याला मारा. बघ बहीण तुझी कशी आहे, चपल्या तुझी घेऊन आली. याला म्हणती ती बहिणीचं प्रेम. मोठ्यापणी पण असंच चांगलं राहावा हो, भांडू नका एकमेकीला. चला चला व्यायाम करायचा का? चला व्यायाम करायचा का? अरे व्यायाम करायचा, पुढं कुठं चाललाय? व्यायाम करायचा गेला मागे या.
आणि पुढे इकडं जायचं माघारी.
हा व्यायाम करायचा गेला. चला आपापली जागा धरून बसा.
बाबा मी पण
तू पळणार वे, पळ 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 निवार पळ आण. शाबास. चला चपल्या काढून ठेवा.
खडे घुसलं मागाशीच पळताना.
चपल्या काढून ठेवा आणतो. चला या त्या जागेला चपल्या काढून ठेवा सगळ्यांनी. चला आपापली जागा धरायची व्यायाम करायला.
मम्मी होती तुमच्या पैसे.
हम्म
आता गेली तुमची मेमची.
लांब बरं असू द्या करायचं. या
लय बाबू कुठे येडे मी ऐकलं. आणि माझ्या पशी
हा हा तर तू कर. हा लांब सर म्हणा माग सर. हा तू सर नाही तुझं. पहिली स्टेप कुठली आहे?
असं.
हा अशी करा सगळ्यांनी करा. हात सरळ करा, सरळ सरळ, वर करायला नाही. हा फिरवा गोल.
पप्पा इकडे बघा.
हा हा गोल फिरवा. आणतो हात सरळ कर, असं करा, असं कर, असं कर आणतो.
आम्हा शनिवारचं करायला होती ते की.
हा पुढं कर, पुढं. इकडे रोसायचं नाही बाई. ऐ आता गुदगुल्या करतो बरं का तुला, आता गुदगुल्या करतो बरं का. असं कर, हो असं कर, तुला कुरकुर द्यायचं मग. चला बरं चला तुम्ही करा लिंबू टिंबू. बापू हात सरळ कर, असं करा. हा सरळ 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 असं सरळ कर. हा करा लागला आणि करा लागली का. हा हात सरळ हो बापू, हात सरळ करा असा. हा आणू हात असं करा हो असा. हा करा बोला. चल तुझ्या जागेला
माझी तशी
हा चला करा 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 करा.
माझी ते बरं नाही का पप्पा? पुढचं मला माहित आहे काय?
हा पुढची स्टेप काय आहे? हा चला सगळ्यांनी करा.
आता पुढची
बापू नीट कर.
मला येतंय बाबा.
अक्का छान करते बघ, अक्का एकदम छान करते.
मला मला
हा तू पण करते. बापूराव चुकतोय तू बापूराव. आणू हा तू करत नाही का? नाही बस खाली मग, बस खाली.
लिंबू तुम्ही
लिंबू टिंबू बस. मला नीट करायचं, गोल फिरवायचं हात गोल.
मी नीटच करते.
येत नाही बघ मला तुला गोल.
अगं
बघ अंकिता कशी करते बघ,
बघा असं
आका करते कशी. हा आता जमा लागलं बघ. शाबास शाबास शाबास. बापूराव बसलाय काय तू? काय लिंबू टिंबू आहे काय?
लिंबू टिंबू पहिलीला गेला नाही की आज.
हा आता वाकून खाली अंगठ नीट गुडगु टेकवा, गुडगु वाकवायचं नाही तर गुडघं टाईट करायचं. हा चल.
असं पप्पा, असं
हा हा
पप्पा इकडे बघा ना पप्पा.
शाबास. हा शाबास. बापूराव तर का तसं तसं काय तुझ्या पप्पाला केलं का रे? नीट कर ये, येते का नाही तुला?
केलं
मोना गुडघं टाईट करायचं गुडघं. हा कर.
आज तुला खावायचं नाही.
हा आज तिचा बड्डे आहे, तुझा बड्डे आहे.
ते असं हातच बसत नाही
होय. <laughs>
ताईच्या. ऐकू आता
बस ओटा.
मी बसलेच नाही. आमचं झालं की 50. ए 50 कुठं
पुढची स्टेप चला. आरमळ डरमळ करायची नाही चला.
काय पुढची
माहित नाही काय? रोज सांगा लागते काय? हा मान आकाला माझ्या माहित आहे बघ.
डाऊन डाऊन डाऊन
हा तो कशी करते आका.
पुढे मला भात
चला करा. शब्बास म्हणा शब्बास शब्बास.
आहे. हळूहळू करायची.
बापूराव बापूराव शब्बास. आणू काय तू काय मातीत खेळ करायला लागली काय? बरोबर खेळ आणू. तू भाकरी कर आपल्याला खायला सगळ्याच. तवा आणलाय का? तवा घे कुठला तर इथला तवा घेऊन भाकरी करून ठेवू. औ चुली मांड
दगडाची. पुन्हा असं बरं मला माहित होत.
हो
पप्पा पप्पा पप्पा
हा चुल, हा चुल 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 कर. हो
पुन्हा असं असं आहे.
हा भाजी चांगली कर बरं का. हा भाकरी चांगली आहे भाज.
पप्पा असं असं होतं मगाशी.
चला करा करा करा. तुमचा झाला का माझा व्यायाम करायचा? चला.
मी पुन्हा धरणार. मी दीदीने मोने काल धरलं होतं की. माझी अशी येते. झालं का आता?
करा अजून.
किती गोड पाणी झालं की.
काय झालं? भाकरी झाली का? वाडा मला जेवायला या म्हणाव, सगळ्यांनी जेवायला या म्हणाव. दीदीलाही बोलव.
97 98 99 100. 100 केले.
डबल मूर्ती बी बरोबर चुकली आहे का?
थांब मी करते.
बरोबर चांगली बाजू. ए तुम्ही माती खेळू नका, ते ते खेळते भाकरी, भाकरी खेळते.
अरे बुडला. बाप्पा
वाव भाकरी करतोय बे. ए काय रे तुला भाकरी करायची काय? पुरगी आहे काय तू भाकरी करायला?
मित्रांनो, आमच्या आजीच्या पुण्यतिथीला 29 मेला या गुरुवारी.
मित्रांनो नाही म्हणायचं, मामांनो मावशींनो म्हणा.
भावानो,
काल मावशीनो काकानो म्हणा.
मावशीनो, काकानो, मामानो, मामीनो, आमच्या आईच्या पुण्यतिथीला 29 मेला गुरुवारी या.
हा हा हा
पुन्हा ना 28 तारखेला यायचं असलं तरी पिया.
हा शाबास शाबास.
आणि वास्तुक शांतीला,
वास्तुक शांती लांब आहे अजून आपली,
हॅलो, आधी माझ्या झाला आता.
अजून तारीख माहित नाही. झालं वे, बर बर. चला आता मी व्यायाम करतो. हा
तर भावांना बहिणींना, आम्ही आता ना भाकरी ती करायला म्हणून मी आता भाजी करते बघा.
तर ह्यांचा स्वयंपाक चालू आहे बघा मित्रांनो. लहानपणीचा खेळ असा असतोय बघा स्वयंपाकाचा. प्रत्येकाने चूल मांडली आहे बघा. बघा मोनाने इथं चूल मांडली आहे बघा. भाजी बिजी आणून ठेवली आहे. बापून पिन भाजी ही चूल मांडून ठेवली आहे आणि आणून पिन स्वयंपाक करायला लागली. भाजी चुलीवर ठेवली आहे बघा तव्यावर, वर तवा ठेवलाय बघा चुलीवर. आणि इथं ही करते बघा,
मी टाकते.
मीठ टाकते. बर बर.
पप्पा बघा मी कशी उतरते बघा. त्यांना येत तडका. बघा माझी भाजी तयार झाली. माझी पण तयार झाली. मी ना बाजारात जाते.
आणि या सगळ्यांनी खायला तोंडी लावाय, तोंडीला जळण आणले वे. हा घाला घाला घाला.
कांदा हाय.
अरे तुमच्या चुलीला जळण नाही ती, तो ती आणटून माझ्या बघ जळण आणलं.
पप्पा बघा खाली खाली.
तो मोडाय बघते अजून गुडघ्यावर तो.
आय पप्पा खाली बघा काय आहे माझ्या.
हाय का? हा लाव तसंच आणतो, लाकूड लाव मोठं.
गुडीच्या नाही.
हा
मम्माला काट का अगं कांदा बी आहे, मी कापते.
हाय का?
अगं आता मी कांदा कापते बघा. या खायला तुम्ही. कांदा कापला.
हा असू दे, हा ही सर.
आणि आम्ही ना मटण करते, मटण.
हा
आधी या.
<laughs>
मी मासं करणार.
हा
हा, मला मच्छीची फ्राय लय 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 तळून लय भारी असतं बघा. या तुम्ही खायला. मम्मी मासं करणार.
अरे कुठं जळणाला हुडाकते का, होते का नाही जळण तुम्हाला?
जळण हुडकत नाही बघा.
हा चला लवकर, मला भुका लागली त्या. मला लय भुका लागली ती आता. कुणाचा स्वयंपाक होईल त्याच्यात मी जेवणार.
माझं झालंय.
चांगला करायचा, ज्याचा चवीला असेल त्याचा खाणार.
चपात्या करते. कांदा ठेवती कशा उतर ह्याच्यावर ठेवती. आता चपात्या तुम्ही खाताय. झाल्या बघा, झाली चपाती.
आणून स्वयंपाक झाला का तुझा?
होय.
मला जेवाय वाढ बाय.
कांदा बिंदा सगळं चपात्या बिपात्या केल्या त्या. या ताटाच नाही ते.
ताटात वाढून आणा जेवाय.
थांबा आयडिया आलेच मी. एवढ्या नका.
होय.
चला वा खाली.
हा जळान टाकते बे तू.
कांदा ठेवती प्लेट मध्ये.
हा लावा लावा, शिजव लवकर. सगळ्याच्या आधी तुझं शिजलं पाहिजे.
माझं झालंय.
मोना तुझं शिजलं का? मोना जळान लय लांब आणलंय, कोरडा आहे का त्याला तोडायला? शिल्लक ठेवते बे. हा बापराव, अरे तुझं शिजतंय का नाही?
माझं झालं.
काय लागा तुला जमत नाही लागा, बायांसारखं तुला जमत नाही. हा तू जेवाय आणलं बे?
धरा. ए ताट आणलंच नाही ते ना, राहू दे माझं खावा.
पिलटी पिलटी आणलं तिनं. हा चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का?
हा ठेवा आता.
खा.
हा चांगला आहे, चांगला आहे, तुझं पण चांगला आहे. मोना अरे आणू जेवाय आणा की बाप्पाला आपल्या जेवाय आणा.
हातात नाही जातो.
जेवाय आणा.
धरा म्हणायचं. चपाती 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 चपाती.
नुसती भाजी खातो. हा हा ना.
ऐ, झालं का तुमचं?
हा चांगले आहे, चांगले आहे.
वहिनी तुमचं झालं का?
हा चला ए आणा पटापटा, उशीर होतोय आपल्याला.
ए धरा त्या वहिनीचं.
हा वहिनीच वहिनीच बी नाही काय? <laughs> ए आणा.
हाय की.
हा बापूराव आईला पोरांचं चांगला केलाय स्वयंपाक. हा चला आता चुली मोडा, साईडला ठेवा उद्या याला. चला साईडला ठेवा, रस्त्यावरच ठेवायचं नाही.
बघा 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 मग
हा प्रत्येकाने आपापली चूल उठला. इकडे इकडे साईडला ठेवा, इकडं चिपली इकडं.
माझी माझी इकडे ठेवणार.
हा प्रत्येकाची ठेवा आणतो. हा उचलून ठेवा तिथं. हा तिथे ठेवा उचलून. हा हा ठेवा, प्रत्येकाने वेगवेगळे ठेवा.
माझी काय माझी जाळ पण आहे आणि ठेव माझ्यापाशी.
हा ठेवा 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 ठेवा.
अ बाबा तू माझ्यापाशी
हा जळानी ठेवा, दोघं ठेवा ते. हा ठेवा ठेवा.
चल माझी हे एवढी दगडी कोणी द्यायची नाही की बाबा.
आता आम्ही चुले उचलून ठेवतो, उद्याच्याला स्वयंपाक ती भाजी आणतो आणि करतो. आज यायचं असलं तरी बी या. आम्ही आमच्या घरी येतो पुन्हा.
हा, सगळेजण या जेवायला.
आम्ही पाहुण्याच्यात जाणार आहे आता.
हा, चला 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 पुढं चला. आता व्यायाम झाला, भाकरी केली, सगळं केलं, कालवण केलं, भाजी केली.
अरे देवा, मटण आणायचं राहिलंच की.
उद्या आपण मटण आणू. बर बर, चला.
मी आणणार, मला मच्छी फ्राय लय भारी.
हा, चला चला.
आणि खरं म्हणजे आज मोनाचा वाढदिवस आहे, केक खायला या तुम्ही.
हा, चला चला चला. तर कसं वाटतंय तुम्हाला?
आता लय भारी वाटतंय. आता सूर्य उगवायला लागलाय.
हा, सूर्य इकडे उगवायला लागलाय, बरोबर आहे.
आणि इकडे मावळतो.
हा, बरोबर आहे. चला आणतो, चला आता. नाही, आता काय हुडकत बसायचं नाही, स्वयंपाक आता उद्याला करायचं. चला.
बाई, हे तर लय भारी होतं.
उद्याला उद्याला, हा, उद्याला उद्याला. चला, बापू गेला बघा किती पुढं.
पळत नाही, चालतो तुझ्या. नाही पळतोय.
चला आणतो, चला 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 चला.
असाच आमचा व्हिडिओ बघत राहावा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा. अनुच्या चॅनलवर रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ येणार.
हा, बघायचा तुम्ही बघा.
हा, आणि असंच प्रेम द्या अनुला आमच्या. आणि अनु कशी गमती जमती करते, अनु स्वयंपाक कशी करते, कमेंट मध्ये सांगा.
आणि तेव्हा अनु छोटी होती ना, तेव्हा अनु व्हिडिओ बघत होती. <laughs> अशी असती या.
अनुचं पहिलं हे बारकेपणी जायचं 4-5 महिन्यांना आईनं हे घेतलेलं, तिला खेळलेलं, तिला आता व्हिडिओ दाखवलं का ती हसत बसती.
मावशी आलेली आहे की तिने ड्रेस आणलेला गुलाबी, आईनं घेतलं होतं.
हा हा, चला चला.
बापा असं फुगा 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 फुगायचं
वाव, फुगवायचं
चला म्हणा, मोठा केक आणायचं म्हणायचं, आणायचं.
आ मोठा केक आणायचा बर्थडेला वे. कुणाचा आहे बर्थडे?
माझ्या.
<laughs>
तर मित्रांनो ना, अनु कुणाचा वाढदिवस असला ना, ते म्हणते माझाच वाढदिवस आहे.
चला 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 की आणतो, चला.
अगं ताईचा वाढदिवस होता.
चला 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 चला. ताईचं कशाला नाव काढताय तिचं? चला.
आता तिकडं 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 चाललो.
लांब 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 लय राहिले अजून चालायचं आपलं, 1.5 किलोमीटर चालायचं राहिले अजून.
तुम्हाला फिरायचं असलं तर तिथनं पुण्यात असेल तर स्वस्तात अगं, मला म्हणायची नाही, सोसायटीच्या खालनं फिरायचं, असं रस्त्याला जायचं पुन्हा.
या आमच्याकडं. लोटेवाडी दिया. सोसायटीच्या खाली नव्हे.
हा, खाली जायचं लिफ्टनं, पुन्हा वर यायचं असं वर यायचं.
हा, चला. पडशील आणू दगडात ना दमान.
मला ते लेफ्ट कळतंय आता बघा, मी मामाच्या गावाला गेलते बघा सुट्टीला आणि चार ड्रेस घेऊन आले मी आणि एक घड्याळ.
चार ड्रेस आणलं का?
हा, आणि पाणीपुरी खाऊन आले, तसलं काय तर चायनीज काय तर खाऊन आले.
हा? तू वडापाव खाल्ला वे? बर बर, चला.
मी चॉकलेट खाल्ले.
बर.
आणि आम्ही दगडूशेठला फिरायला गेलतो.
लॉलीपॉप खाल्लं काय तुला?
तर भावांनो, आम्ही ना तिकडं सारस भाग, पुन्हा दगडूशेठला लय भारी भारी होत गणपती तर लय भारी.
चला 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 चला. अरे गेली सगळेजण पुढे, चला. आपणच राहिलो मागे लागा लागा. ते बघ बापू, मोना, आका कुठे गेली लांब. आणि ते पळ, चल त्याला, त्यांना शिवायचं आता, गावायचं आता त्यांना. चल चला चल, पळ पळ, चल आता.
आता ना
आता पळा पळ थोडं त्यांना आता आपण हुडकूया.
ते काय तिथंच आहे ते.
लांब गेली लागा लांब.
ए, थांबा!
अरे थांबा गेला का?
लांडगं
लांडगा आलंय, लांडग.
उतरून.
ए लांडगा आलंय.
खरंच आलंय, तुम्हाला खोटं वाटतंय.
अरे लांडगा आलं, लांडगा आलं.
खरंच आलंय.
लांडगा आलंय मोना, लांडगा आलंय.
येऊ दे, तिला खातंय. गुड्या खरंच आलंय. तिकडं माणसं ओरडते ते. हा, हा, लांडग्या, हा, अशी करते ती.
हा
तुम्ही
नाही, कोण खोटं बोलत?
ऐ, विकास मामाच्या लांडगं घरी हा असल.
हो हे सर काकाला बस कसा आलाय दादा?
मग पप्पी दे मला, पप्पी दे सगळीकडची घे माया कर.
सोड खाली.
कशी माया पप्पी दिली आणि ना.
चला आणू वाटणे नीट चालायचं.
तर मित्रांनो, आपण उद्याच्या व्हिडिओत भेटूया. तर बाय बाय.